तर मंडळी तुम्ही बघा, आता इथे ही कोथिंबीर मी तुम्हाला दाखवते. तर ही अतिशय हिरवीगार अशी कोथिंबीर आहे आणि हे उन्हामध्ये मी वाळवलेली नाही आहे. आणि बघा किती कोरडी झालेली आहे की तिचा खूप भुगा असा हा पडतो आहे. तर ही कोथिंबीर मी फक्त घरामध्ये वाळवलेली आहे, फॅनसुद्धा लावलेला नव्हता. आणि घरामध्ये जर अशी आपण कोथिंबीर वाळवली तर ती अशी हिरवी राहते, तर ती काळी नाही पडत. म्हणून ही नेहमी घरामध्ये आणि सावलीतच ही कोथिंबीर वाळवायची. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर फॅन वगैरे लावायची काहीच गरज नाही, फक्त बाहेरच्या हवेने सुद्धा ती घरामध्ये कोथिंबीर वाळू शकते. आणि अशा एका हवाबंद डब्यामध्ये ती ठेवायची, म्हणजे मग तिला बाहेरची हवा लागत नाही आणि ती खराब होत नाही. तर बघा मंडळी, आता बाजारामध्ये खूप कोथिंबीर अशी आलेली आहे आणि गावरानी पण असते आणि खूप स्वस्त आहे ती कोथिंबीर. तर आता या दिवसांमध्ये जर आपण ही कोथिंबीर वाळवून ठेवली तर जेव्हा आपली ती कोथिंबीर खूप महाग होते तर तेव्हा आपल्याला ही वाळवलेली कोथिंबीर उपयोगी येते. म्हणून आपण ही कोथिंबीर या दिवसांमध्ये वाळवून ठेवायची. आता बघा, इथे मी ही एक जुडी आणलेली होती आणि त्या पूर्ण काड्या काढलेल्या आहे आणि त्यावरती मी आता आईस क्यूब टाकलेले आहे आणि थोडं पाणी टाकते आहे. तर हे पूर्ण कोथिंबीर पाण्यामध्ये भिजेल एवढं पाणी आपल्याला यात इथे टाकायचं आहे. तर बघा, हे आईस क्यूबमुळे आपली ही जी कोथिंबीर आहे तर ही छान अशी हिरवीगार राहते. आणि हे आईस क्यूब जर तुम्ही नाही टाकले तर कोथिंबीरचा कलर हा हिरवा राहत नाही. आणि तिला असे 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यात काही माती वगैरे जर असेल तर ती निघून जाईल. आणि आईस क्यूब टाकल्याशिवाय तुम्ही कोथिंबीर अजिबात धुवू नका. तर आईस क्यूब हे आपला जो भाजीपाला असतो तर ते हिरवा ठेवण्याचं काम करतं, म्हणून हे आईस क्यूब आपल्याला इथे नक्की वापरायचं आहे. तर बघा, आता ही छान अशी मी पाण्यामध्ये पूर्ण तिला अशी भिजत ठेवलेली आहे. आपल्याला थोड्या वेळ अशी हलवायची आहे आणि मग याची पूर्ण माती जी आहे कोथिंबीरची तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर मी 2 पाण्याने हे धुवून घेतलेली होती. तर बघा, आता दुसऱ्यांदा सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे, आईस क्यूब टाकूनच मी याला धुते आहे. तर आपल्याला यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी जर यात आपण ठेवलं तर आपली कोथिंबीर ही चांगली वाळणार नाही. तर बघा, आता इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडी अशी मोकळी केलेली आहे मी. तर आता हे पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका स्वच्छ अशा सुती कापडावरती आपल्याला ही कोथिंबीर इथे पसरवायची आहे. तर बघा, इथे कॉटनचा कापड घेतलेला आहे मी आणि त्यावरती आपल्याला हे पूर्ण कोथिंबीर पसरवून घ्यायची आणि याला वरून असा दाब देऊन आपल्याला हे कोथिंबीरचं जे पाणी आहे तर ते पाणी काढून टाकायचं आहे. म्हणजे कॉटनचा कापड जर घेतला आपण तर त्यात हे पाणी हे शोषून घेतं, म्हणून आपल्याला इथे कॉटनचा कापडच घ्यायचा आहे. तर बघा, इथे तुम्ही काही असा कोरडा स्वच्छ असा टॉवेल असला तोही घेऊ शकता. तर बघा, आता बरंच पाणी आपल्या ह्या कोथिंबीरमधलं कमी झालेलं आहे आणि आपली ही कोथिंबीर अशी मोकळी दिसते आहे. तर पहा किती हिरवी आपली कोथिंबीर दिसते आहे. जशी आपण बाजारातून आणलेली होती हिरवीगार तशीच कोथिंबीर आपली इथे दिसते आहे. तरी मी ही कोथिंबीर आदल्या दिवशी आणलेली होती आणि दुसऱ्या दिवशी मी ही व्हिडिओ बनवते आहे, तरीसुद्धा कोथिंबीर आपली चांगलीच आहे. तर आपण जे आईस क्यूब टाकलं होतं त्यामुळे हा कोथिंबीरचा कलर आपला चेंज झालेला आहे.
तर बघा आता ही चांगली अशी कोरडी झाल्यानंतर आपल्याला एका ट्रेवरती ही बारीक अशी कापून घ्यायची आहे. एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही. तर अशा प्रकारे ही कोथिंबीर आपल्याला इथे कापून घ्यायची आहे. तर बघा माझ्याकडे हा स्टीलचा ट्रे आहे. तर आता मी तो हा ट्रे ॲमेझॉनवरून मागवला. तर अतिशय छान असा ट्रे आहे. तर आपल्याला नेहमी भाज्या कट करायला ट्रे हा लागतच असतो. तर आपण बऱ्याच वेळा प्लास्टिकचा ट्रे वापरतो, पण तो प्लास्टिकच्या ट्रेवरती ह्या भाज्या कधीच कट करू नये. तर त्यासाठी मी हा स्टीलचा ट्रे ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर बघा आता अशा प्रकारे मी हे कोथिंबीर इथे कापून घेतलेली आहे आणि आता हिला आपल्याला वाळत घालायची आहे. तर बघा आता इथे माझ्याकडे पांढरा शुभ्र असा टॉवेल होता, तर त्या टॉवेलवरती मी ही कोथिंबीर इथे पूर्ण अशी पसरवून घेणार आहे. तर बघा मंडळी, आता ही कोथिंबीर जेव्हा आपण वाळत घालतो तर ती अशी एक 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 करून आपल्याला पसरवायची आहे. म्हणजे ही आतून सुद्धा अशी कोरडी व्हायला पाहिजे, त्यात ओलसरपणा अजिबात राहायला नको, म्हणजे आपली कोथिंबीर ही खराब होणार नाही. तर फक्त 2 दिवस मी ही कोथिंबीर वाळवली होती घरामध्ये आणि सावलीमध्ये, किंवा मी गॅलरीतसुद्धा ठेवायची जेव्हा ऊन नसायचं तेव्हा. तर बघा किती छान आपली कोथिंबीर ही वाळलेली आहे आणि हिरवीगारसुद्धा दिसते आहे. आणि बघा आता ही कोथिंबीर जर आतून ओली राहिली तर आपण जेव्हा ही पॅक बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरतो किंवा पॉलिथिनमध्ये भरतो तर ही काही दिवसानंतर हिला बुरशी येते आणि ही कोथिंबीर आपली खराब होते. म्हणून ही कोथिंबीर वाळवताना अतिशय काळजी घ्यायची की आपली ही कोथिंबीर पूर्णपणे वाळायला पाहिजे, तरच तिचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो. तर बघा आता एका हवाबंद बरणीमध्ये मी हिला भरलेली आहे आणि ही कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, तुम्ही वरती सुद्धा ही कोथिंबीर ठेवू शकता आणि तुम्हाला वाटेल तेव्हा तिचा उपयोग करा.